आणि म्हणून ते म्हणतायत, सगुण रूपासी मी वो भाळली, सगुण रूपासी मी वो भाळली, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. ऐसे अवस्थेचे पिसे लावियले कैसे, ऐसे अवस्थेचे पिसे लावियले कैसे, चित्त नेले आपण या सरिसे गे माये, बाप रखुमा देवी वरू लावियले पिसे, बाप रखुमा देवी वरू लावियले पिसे, बाप रखुमा देवी वरू लावियले पिसे. करोनी ठेविले, करोनी ठेविले आपुलिया सरिसे गे माये, भेटवा हो त्यासी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. आणि म्हणून ज्ञान म्हणतायत, अरे असं कसं रे वेळ लावलंस, आता मला चराचरामध्ये तुझ्याशिवाय काहीही दुसरं दिसत नाही, तुझं आणि माझं जणू द्वैतच आता उरलेलं नाहीये. मी देहरूपाने जरी इथे असलो तरी माझं चित्त मात्र मी तुझ्या पायी कधीच पाहिलं आहे. तेव्हा हे भगवंता आता ये पंढरीराया, आता वेगे धाव घे आणि मला तुझं दर्शन दे. सगुण रूपासी मी वो भाळली ये, सगुण रूपासी मी वो भाळली ये, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. आणि अशा या प्रार्थनेनंतर जेव्हा तो सगुण पंढरीराया खरंच ज्ञानेश्वरांच्या समोर सगुण साकार झाला असेल, तेव्हा ज्ञानदेवांच्या मनाची जी उन्मनी अवस्था झाली असेल, तेव्हा ज्ञानदेव काय म्हणाले असतील? आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञान राज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञान राज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञान राज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञान राज माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal. Pandharinath Maharaj की जय.